पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी. प्रवचनाचे नाव संतांना कोणती पंढरी अभिप्रेत आहे. भाग 5वा. अशा रीतीने जेव्हा संतांनी सर्व गोष्टी आत्मस्वरूपामध्ये सांगितल्या तेव्हा आमचं मूळ परमतत्व काय होतं, ज्ञान कसं होतं, असे त्याच्याबद्दल दोन गोष्टी सांगू. आपली पूर्वी अक्षर ओळख शिकवण्याची पद्धत होती की श्री गणेशाय नमः हे प्रथम शिकवायचं, मग ओम नमः सिद्धम. याचा अर्थ काय ते पाहू. श्री म्हणजे शक्ती, गण म्हणजे इंद्रिये, पुढे ईश म्हणजे ईश्वर. तेव्हा इंद्रियांसह वर्तमान आणि आपल्या श्री म्हणजे शक्तीसह वर्तमान. मी तुला नमः म्हणजे लीन होतो. नमस्कार करायचा तो कसा, तर मी नव्हे हा भाव घेऊन देहाचं महत्व काढून टाकलं व नमस्कार केला. पुढं आपल्याला ओनामा सिद्धम शिकवलं, म्हणजे ओम नमः सिद्धम. हे काय आहे? ओम हे विश्वाला व्यापलेलं परमतत्व आहे. त्याच्यापासूनच अनंत स्वर निर्माण झाले, अनंत रंग निर्माण झाले, अनंत गोष्टी त्या ओंकारापासूनच झाल्या. अशा त्या ओमला नमः म्हणजे लीन व्हावं, म्हणजे ओमच्या उपासनेत स्थिर व्हावं. असे केल्याने काय होईल तर तुम्ही सिद्ध व्हाल. संतांनी तरी काय सांगितलं? पंढरी पंढरी या ज्या गोष्टी म्हणजे तेच ओम परमतत्व म्हणजे पांडुरंग. तेव्हा सिद्ध झाल्यानंतर पुढे काय हो, तर पुढे स्वर आले. स्वर आहेत 16. चंद्राच्या कलाही 16च आहेत, सूर्याच्या कला आहेत 12. 16 कलेचा पूर्ण चंद्र म्हणजेच हे मन. 16 स्वरातले शेवटचे 2 स्वर टाकून द्यायचे म्हणजे राहिले 14. या 14 स्वरामध्ये काय ज्ञान भरलं आहे हो? या 14 स्वरामध्ये जे ज्ञान भरलं आहे ते 14 मनु होत. आज आपलं वैवस्वत मन्वंतर चालू आहे. तो 14 मनुतला एक मनु आहे. भुवनेही 14 आहेत, म्हणजे 14 आकड्यावर हे सर्व झालं. सूक्ष्मात ज्ञान पैदा जेव्हा होतं तेव्हा पहिल्यांदा सद्गुरू हे सर्व ज्ञान करून देतात. अहो, घोकंपट्टी करून का कुठे ज्ञान होतं? आणि घोकंपट्टी म्हणजे ज्ञान नव्हेच मुळी. आता हेच तुम्हाला गोष्टी रूपात सांगितलं म्हणजे नीट लक्षात येईल. तेव्हा एक गुरुजी होते, त्यांना आपण गोरे गुरुजी म्हणू. त्यांच्याकडे शिक्षणासाठी मुले येत असत. त्यांच्या शिक्षणाचा परिपाठ या पद्धतीने सांगायचा नव्हता.
ते गोरे गुरुजी काय करीत असत की सामान्य शिक्षकांप्रमाणे नुसता अर्थ सांगत असत, हृदगत सांगत नसत, कारण त्यांनाच ते कळलेलं नव्हतं. म्हणून त्यांनी श्री गणेशाय नमः ओ नामा सिद्धम शिकवून अगदी उत्तमोत्तम विद्यार्थी तयार केले. कुणी प्रोफेसर झाले, कोणी प्रिन्सिपॉल झाले. त्यांना एकुलता एक लाडका मुलगा होता, परंतु शास्त्री बुवांच्या दृष्टीने तो अत्यंत मठ्ठ होता. इतके लोक माझ्याकडे शिकून तयार होऊन गेले, पण या बाळ्याला ओ की ठो करता येत नाही, म्हणून त्यांना परम दुःख होत असे. त्यांना वाटे काय करावं या मुलांना, मी इतकी रत्न निर्माण केली, मी निर्माण केली बरं का, परंतु हे रत्न जरी माझ्या उदरात आलं असलं तरी हे रत्न नव्हे, हा दगड आहे. म्हणून त्यांना पश्चाताप होत होता. शेवटी पश्चातापामुळे शास्त्री बुवांना वाटलं की एकदा या मुलाला तरी विचारूया. अगदीच दड्ड मुलगा असेल तर घराच्या बाहेर जरी काढलं तरी काढलं पाहिजे, परंतु प्रेम आडवं येतं. उभं जर ते आलं असतं तर हाकलला असता मुलाला, परंतु ते प्रेम आडवं येतं, पुढे पाऊल टाकू देत नाही. म्हणून मुलगा कितीही दुष्ट असला, कितीही दुर्विचारी असला, कितीही दुर्व्यसनी असला, मांग हृदयाचा जरी असला तरी बाप त्याला कधी घराच्या बाहेर घालवणार नाही. त्याने पाहिजे तर बापाचा खून करून जावं अशी परिस्थिती आहे. तेव्हा असा त्या गुरुजींना मोठा पश्चाताप झाला की काय आपलं कार्ट, त्याला विचारावं तरी. म्हणून त्याला गुरुजींनी विचारलं की बाळा, अरे इतके तुझ्या देखत कितीतरी शिष्य शिकून गेले व लाखो रुपये कमवत आहेत, तुझं वय किती वाढलं? तू कमव असं माझं म्हणणं नाही, पण तुला असं काय वाटत आहे? काय पूर्वजन्मात तू केलंस म्हणून तुला स्वस्थ बसण्याची दुर्बुद्धी होत आहे? काहीतरी बोल की म्हणजे तू बोलका आहेस हे तरी मला कळेल. असं जेव्हा बाप म्हणाला तेव्हा तो मुलगा हसला आणि बापाला म्हणाला, बाबा तुमच्याच कृपेनं तुम्ही जे काय मुलांना शिकवत होता तेव्हा त्यात मला जे काही शिकायचं होतं ते मी कधीच शिकून मोकळा झालो, तुम्हाला त्याची कल्पना नाही. बाप आश्चर्याने म्हणाला, काय म्हणतोस, तू शिकलास? मग तू असा स्वस्थ का? बाळ्या म्हणाला, ऐका मी काय शिकलो ते आपणाला सांगतो. बाप मनात म्हणाला, पोरग ताळ्यावर येईलसं वाटतंय, काय सांगतोय पांडित्य ते तरी पाहूया. तेव्हा ते पोर असं म्हणालं की ओमची व्याख्या तुम्हाला मी सांगितलीच, श्री गणेशाही सांगितला, त्याचाही अर्थ त्या मुलाने सांगितला, 14 मनू ही स्वरांची व्याख्याही त्याने केली. आणि व्यंजनावरती जेव्हा आला तेव्हा तो म्हणाला, व्यंजने जी आहे त्यामध्ये सर्व सृष्टी कशी आहे हे मी बाबा तुम्हाला सांगतो. मी काय बोलतो हे काही तुम्ही प्रोफेसर लोकांना सांगितलेलं नाही. तेव्हा स्वर 16, त्यातले 2 शेवटचे टाकले की राहिलेले 14 हे 14 मनू, ती 14 भुवन होतं हे मी जाणलं.
तुम्ही त्या दृष्टीनं अभ्यास केला नाही. तुम्ही सर्व वरवर सांगितलं, पण मला जे पाहिजे होतं ते मी घेतलं. उगीच निष्कारण भांडण तंट्यात राहण्यात काय अर्थ आहे? तू मोठा मी मोठा म्हणण्यापेक्षा हे बरं नव्हे का? आता व्यंजनाचा अर्थ मी तुम्हाला सांगतो. पहिली 12 व्यंजने म्हणजे क पासून ठ पर्यंत हे द्वादशादित्य आहेत असं समजा. पुढे ब पर्यंत 11 व्यंजनं होतात, हे 11 रुद्र आहेत बाबा. त्याच्यानंतर पुढची 8 म्हणजे अष्टवसू आहेत. म्हणजे बघा, सृष्टी रचना सगळी आली. आणखी राहिलेली 2 ते अश्विनी कुमार. म्हणजे ही सगळी सृष्टीची रचना या स्वर आणि व्यंजनात आली. आता तुम्ही म्हणाल की 2 स्वर राहिले आणि व्यंजनातल्याही गोष्टी राहिल्या. तालव्य म्हणजे जिव्हेने घेण्याचे जे 2 स्वर ते राहिले आहेत आणि व्यंजनांपैकीही 2 राहिली आहेत, अशी 4. या 4 जीव कोटी आहेत. स्वेदज, जारज, अंडज आणि उद्भिज या 4 जीव कोटी आहेत. तेव्हा ओम पासून आता मी सांगितलं इथपर्यंत हे सर्व ज्ञान आहे. तेव्हा या ज्ञानामध्ये बाकीचे जे 14 मन्वंतर, या मन्वंतरामध्ये जीव जरी कोणत्याही मन्वंतरात जन्माला आला तरी मुलापर्यंत त्यानं जर भगवंताचं नाम घेतलं तर तो या 14 मनूत केव्हा ना केव्हा तरी ओम या पदाला प्राप्त होईल. हेच बाबा मी आपल्यापासून शिकलो. यापेक्षा मला काही जास्त ज्ञान नाही. बाप म्हणाला, काय पोर बोलत आहे, मला जे कळलं नाही ते माझं पोर मला शिकवत आहे. म्हणून बापाने मुलाला साष्टांग नमस्कार घातला. मग आता विचार करा की ज्या अक्षरामध्ये हे सर्व समावेश करून आम्हाला श्री गणेशापासून ज्ञ पर्यंत शिकवलं, त्यामध्ये आज वर्णसंकर झाल्यामुळे क भ न इची भन सगळं आलं. त्यात हे राहिलं कुठं? ओम ही उडाला, श्री ही उडाली, स्वरही उडाले आणि राहिलं का शिल्लक? सांगाडे शिल्लक राहिले. मग या सांगाड्यांना घेऊन काय करायचं आहे आपण? विपरीत बुद्धी होईल यात नवल काय आहे? परमपदच जर नाही तर बुद्धी विपरीत झाली यात काय विशेष? तेव्हा शिक्षणाची व्याख्या ही आहे की आपल्या हृदयावरती अष्टचक्र जी कोरलेली आहेत त्या अष्टचक्रावरती ही सर्व नावं त्यांनी घालून ठेवली. म्हणून उपदेश ज्या वेळेला करतो त्या वेळेला ओंकाराचा उपदेश करतो. हा ओम ओमच सर्व ठिकाणी भरलेला आहे. सोहम म्हणजे ओमच. कोणतंही नाम घेतलं तरी ते ओमच. तेव्हा ओंकार रूप सगळी नटलेली सृष्टी आणि त्याचं ज्ञान सद्गुरू करून देतात. सामान्य व्यक्ती देऊ शकत नाही, गोरे गुरुजी देऊ शकत नाहीत. आपल्या मुलालाही त्यांना ते देता आलं नाही. मुलाने पूर्वजन्माच्या पुण्याईमुळे लोकांना गुरुजी शिकवित असताना ते ग्रहण केलं, त्याला ते उमगलं. जे वडिलांना उमगलं नाही ते मुलाला उमगलं.
पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, असा तेव्हा तो दिव्य मुलगा ज्ञानपुत्र पैदा होतो. गोष्ट सांगितली म्हणजे मला पटतं, नुसतं सांगून काही पटत नाही, म्हणून ही गोष्ट घेतली. तेव्हा असा हा आपला सगळा विचार कालपासून चालू झालेला आहे. आज हे श्रीपासून ज्ञपर्यंत सर्व देवतामय शरीर कसं आहे हे सांगितलं. शरीरातल्या देवता जागृत कशा कराव्यात हे व्यासांनी सांगितलेलं आहे. आम्ही आमच्या सत्यनारायणाच्या पूजेच्या पोथीमध्ये हे सर्व न्यास देऊन सर्व शरीर कसं देवतामय आहे हे दाखवलेलं आहे. आमची ती दृष्टी आज पारखी झाली आहे, म्हणून माणसं पोरकी झाली, दृष्टी पारखी झाली, माणसं पोरकी झाली, म्हणून <clears throat> परक्यांचे अंमल आपल्यावरती चालू झाले. तेव्हा आपलं जे आहे ते विसरू नका. त्या परमपदाला जायचे असेल तर हा अभ्यास करा. तुम्हाला कळले नाही तर गुरुला विचारा. ही भांडणाची विद्या काय उपयोगाची? आज आपण जे शिकतो हे भांडणच शिकतो ना, सूडबुद्धीच शिकतो ना, मास्तरला कसं चोपावं हाच विचार करतो ना. पण मग हे ज्ञान ज्याला मिळालं तो मास्तरला चोपेल का? मास्तरला चोपणार नाही, चोपणार तर नाहीच, उलट मास्तरांचे पाय धरील. तेव्हा ती सूडबुद्धी नाही शिवण्यासाठी हा देवतेचा साक्षात्कार विद्यार्थ्यांनी करून घ्यावा. म्हणजे आज ना उद्या ही सगळी वृत्ती नाहीशी होईल आणि त्या परमेश्वराचा पाठिंबा मिळून आपलं व आपल्या राष्ट्राचं परम कल्याण होईल. म्हणून आम्ही सांगतो की देवाचं नाव घ्या, त्या देवाच्या नावात ती गुरुकिल्ली आहे आणि त्या गुरुकिल्लीने मास्टर की म्हणजे गुरुनं दिलेली किल्ली सर्व तऱ्हेची कुलपं उघडली जातात. कुलपं ही बंदीशाळांना असतात. मग आमच्या इंद्रियांच्या ज्या बंदीशाळा आहेत त्यांची कुलपं उघडायला किती वेळ लागेल? तेव्हा मास्टर की घ्या, त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा अभ्यास करा, तुम्ही सुद्धा अगदी पूर्ण होऊन जाल. आजची अपूर्ण स्थिती जी आहे ती पूर्ण होईल आणि भगवान पांडुरंग जे आहेत त्या खऱ्या पंढरीरायाचे तुम्हाला दर्शन होईल. जो पंढरीनाथ तोच रामराय, तोच कृष्ण, तोच तुमचा अंतरात्मा. तेव्हा कशाचंही नाव घ्या, आवडेल ते नाव घ्या, परंतु नियमानं घ्या. ते जितकं वाढेल तितकं वाढवा. विषयाकार चित्तवृत्ती काढून टाका, या त्याला हा विषय द्या, म्हणजे तुमच्या हातून ती परमेश्वराची सेवा होईल आणि ती द्यावी. म्हणून आजच्या या दोन महान संतांजवळ आम्ही प्रार्थना करतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.